पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गरीब कुटुंब आहे, या गरीब कुटुंबाच्या दृष्टीनं सगळ्या अँगलनुसार व्यवस्थित नियोजन झालं पाहिजे याविषयी. आणि तुम्हाला काय निकष लावायचे, कशा पद्धतीने करायचं, काय जे सगळ्या गोष्टी करा. पण हो आले.
शर्ट बाजूला ठेवला असता ना.
मोबाईल काढला का?
अजून एक राहिला का? चल घेऊ हळूहळू. ते हल्ले नाही पाहिजे रे, पडायचे नको नको.
हॅलो, ठीक आहे, हां ठीक आहे. बरं साहेब, विषय असा आहे, बॉडी न्यावा, सगळे पी एम वगैरे काय असेल सगळ्या गोष्टी तुम्ही करून घ्या, त्याच्याबद्दल काही आम्हाला अडचण नाही. पण सिच्युएशन अशी आहे का बाबा सध्या सर सगळे जे बघता तुम्ही police प्रशासन आणि forest खातं या दोन्हींच्या अनुषंगाने व्यवस्थित तपास काय जो असेल तर तुम्ही अनुषंगाने करा. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गरीब कुटुंब आहे, या गरीब कुटुंबाच्या दृष्टीनं सगळ्या अँगलनुसार व्यवस्थित नियोजन झालं पाहिजे याविषयी. आणि तुम्हाला काय निकष लावायचे, कशा पद्धतीने करायचं, काय जे सगळ्या गोष्टी करा. पण याचं जे काही झालेलं आहे या गोष्टी आमच्या बघा एक भावना भावना आहे. आणि वरून पुढचा विषय असा आहे का हा रस्ता चोवीस तास म्हणजे वाहणार आहे, इकडे परत केदार वस्ती, दुधवडे वस्त्या या सगळ्या हिवरगावला जाणार रस्ता आहे.
इथं आमचे सगळे शेत आहे.
चला गा गरीब आदिवासी घर आहे आपलं.
आता इथं एकतर आता या वाघाने आमच्यावाला हंड्रेड अँड वन पर्सेंट वाघाचंच आहे आमच्यावाली शंका. शेवटी आता तुम्ही तपास आणते, तुमच्या नियोजन वेगळं राहील. पण मग आम्हाला एक सांगायचं आहे का बाबा आता तो म्हणजे नरभक्षक झाला आहे, तर या नरभक्षक वाघाला इथं पकडण्याचं कशा पद्धतीचं रेस्क्यू ऑपरेशन आहे, काय कसं तुम्हाला लावायचं आहे, तुम्हाला कसं तातडीनं उपाययोजना करायची आहे, ही पुढील कुठलीही पद्धतीची चुकीची घटना दुर्घटना व्हायच्या आधी याच्यावर तातडीने तुम्ही प्रशासनाने, दोन्ही प्रशासनाने काळजी घ्यावा. forest प्रशासनाने याला जास्त जबाबदारीने नियोजन घ्यावं, ही माझी ओली आग्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.
शंभर टक्के वाघाची मी साडेसात वाजता
हा शंभर
वाघ
पाहिलेला आहे, मी स्वतः
या
इडच होता
पाहिलेला आहे.
संदर्भ या या व्यक्तींना आठवायचा आहे.
हे माझं शेत आहे, इथून मी शेतातून निघलो, या इथंच बसलो आता.
हा
आणि नंतर त्याची गाडी आली असा, त्या हल्ला झाला असावा तो वाघाचाच मॅटर हा.
हल्ला बी नाही, त्याची गाडी बंद पडली असन किंवा काही झालं असन.
हल्ला झाला कसा झाला हे बघा, तुमच्या माहिती का सांगतो. आता तो मागं तुम्ही मागचा एक पॉईंट बघा, तो तिथं बसलेला होता, काय गोष्टी समजा त्याच्या आता पी एम मध्ये सगळ्या गोष्टी निघणारच आहे. कोणी आपण लपवा नका लपवू, काय गोष्टी समजा तिने ड्रिंक केली असन काय, या सगळ्या गोष्टी तिथं निघणार पी एम मध्ये.
ते जरी आम्ही नाही कोणी सांगितलं पण ते निघणार आहे. तर तो तिथून उठून आलेला आहे, तर तिथून त्याच्यावाल्या मंडळीचं तिने जर्किंग घातलेलं होतं, तिथं पडलेलं होतं. या सगळ्या गोष्टी विषय होता. आम्ही जे फर्स्ट हां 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 थांबा तुम्ही माऊली
ये बाय या बाय चपला आहे ना, या बाय आमच्या दोघांच्या एकच नंबरच्या चपला आहे.
बरं ठीक आहे ना, बघ आपण पीएम होऊ द्या, आपण जे हे बघा जे असेल ते असेल ना तशा त्याच्याप्रमाणे करूया आपण.
बरं का. नाही नाही ऐका ना, तिथून आल्यानंतर ऐका ना, ही घटना अशी एक तारतम्याने असं आहे का तो तिथून आल्यानंतर त्याला इथं काही जादा होईल असं किंवा तो गाडी स्टँडला लावून पडलेला असेल, झोपात कार्यक्रम या ठिकाणी बिबट्याने केलेला दिसतोय. तो तो असा झोपलेला असताना त्याला सावध सापडलं आणि तिने असं नियोजन केलेलं. असं एक एकंदरीत एक प्राथमिक अंदाज आहे आमचा असे का बा त्याला झेप मारली वगैरे काय सगळ्या गोष्टी नंतर, कारण का गाडी स्टँड उभी आहे त्या अनुषंगाने एक तर्क वितर्क करतोय आम्ही.
स्पष्ट करणं दिसते हो, ते बिबट्यानंच ओढेल दिसते त्याला. तरफडत तरफडत गेलेलं आहे फार.
फक्त विनंतीपूर्वक माझ्यावली अशी आहे का बा एक एक तर नरभक्षक म्हणून त्याच्यावर नोंद आहे समजायची एक हजार एक टक्का त्याच्यावर नियोजन ते पहिल्यांदा झालं पाहिजे. आणि याच्यावर जे आता समजा इथून बॉडी चालवली या पब्लिकच्या समजा आम्हाला कोणाही चुकीच्या अँगलने जायचं नाही, फक्त विनंतीपूर्वक या सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजे. माझ्या हात जोडून विनंती तुम्हाला.
नाही ठीक आहे ना, आपण करूया.
हां असे हां हां
अजूनही तुम्हाला जर आसपास कुठं काही एव्हिडन्स सापडला असेल तर आम्हाला नक्की कळवा तुम्ही.
एव्हिडन्स म्हणण्यापेक्षा तुम्ही आता इथपर्यंत आलेले जे तो फर्स्ट पॉईंटला तिथं बसलाय ते बघा. तर इथं समजा गाडी उभी आहे ना, शंभर टक्के ही बाई हीच गाडी होती, गाडी उभी शंभर टक्के गाडी स्टँडवर जशी तशीच, पण आता गाडी फक्त police आल्यानंतर ती गाडी पुढं रस्त्यातून थोडी साईडला लावलेली, तर त्याला काय जास्त झाली असेल काय तो लुडाकला असणार तिथं, तो पडला असेल झोपाच्या अवस्थेतच या ठिकाणी जनावरांनी कार्यक्रम केलेला असे शंभर प्राथमिक आमच्यावाला अंदाज आहे.
हा. किंवा जप टाकली असेल दुसरं
हा
नाही नाही झेप नाही टाकेल,
काहीतरी काय. हा
झेपचा विषयच नाही माऊली, एक आमचा प्राथमिक अंदाज.
तो झोपेल पाहिले आम्ही.
आणि
राजूने पाहिले
रात्री दोन वाजता.
राजू पत्वे म्हणून रात्री दोन वाजता हा
राजू पत्वे दोन वाजता तो गा- गावाहून आलता, हाय झोपलेला होता, झेप मारेल नाही.
हा हा
नाही.
कारण त्याने
गाडी इथंच होती.
सगळ्या गोष्टीचा अंदाज घ्या.
गाडी इकडच होती,
गाडी होती.
माझी म्हणजे विनंतीपूर्वक आहे बा, काय माहिती का आता बा व्यक्ती गेली पण त्याच्या पाठीमागं लहान लहान मुलं आहे, परिवार आहे, सगळ्या गोष्टी आहे.
झोपलेला होता.
आमची बोले हात जोडून एवढीच विनंती आहे का बा व्यवस्थित कुठल्याही पद्धतीने ना समजा माझ्यावर जबाबदारी असेल मी झटकून बाजूला व्हावा
आणि आता नंतरच्या
नाही नाही, झटक्याचं
अशा पद्धतीने प्लीज होऊ नये
होणाऱ्या घटना, नंतर घटना
झटक्याचा काय विषय नाही. बघा हे काय
होऊ नये फक्त असं नाही. नाही कसं राहतं बिबट्याची केस येते म्हणून बा समजा बाजूला व्हायला आता एकतर सगळीकडे चालू आहे बिबट्याचं सगळं, आता forest खातेवाले ते माणसाचे त्यांना काय स्वप्न नाही पडत राहत का इथं असं होणार आहे तिथं होणार आहे, म्हणून विनंतीपूर्वक बा याच्यावर सगळं क्लिअर मार्गाने व्यवस्थित व्हावा असे.
नंतर सुद्धा घटना होऊ शकते. आणि ते बिबट्याची बी सोय करून घ्या, ते रेस्क्यूचं बी बोलून घ्या, कारण की आमच्या इथं हे बस
मग तुमच्या बोलण्यातून समजा हा नाही रिस्क वापर इथं तर बघा आता तुमच्या अँगलनी कसं करायचं आहे आमची विनंती आहे.
हो, आम्ही
हां
इथंच खाली कामं चालू आहे, इथंच कामं
शेतात
कामं चालू आहे दिवसा सगळ्या गोष्टी भीती आहे
चालू आहे खाली.
पाच वाजता संध्याकाळी पाचला तेवढा काय फोटो
असे. हां आणि इथं कायमस्वरूपी वास्तव्य आहे त्याच्यावर ना.
चालेल ना. हा, तुमचे रेडी ना मग आता कॉटेजला घ्या ना गुलेवाडीला.
हां काय कायमस्वरूपी
हा पाठवलं तुम्ही
इथंच भेटतोय का रे? एकदा आपल्या
हां
हा मग इथंच भेटला होता.
दोघांना इथंच भेटला होता, इथंच ये- इथंच
हां
अरे मला काल
नाही नाही,
येतो.
पाहिलाय मी,
जंगलच एरिया हा सगळा,
हां
मी कालच पाहिलाय.
रस्ता पण जंगलातूनच आहे हा.
कोण ऐका ना, आता forest तुम्ही नंतर बोला, त्यांना जाऊ देऊ.
हां नाही जाऊ द्या आता.
आपलं एकदा पीएम बीएम, कारण की कसं आहे बोल.
बघा त्याचे वडिलांचे हे बघा हे तुमच्या सामने सगळ्या गोष्टी कुठं चोरी लपी नाही काय बरं का, हे तुम्ही बघून घ्या बाई.
हा नाही हा.
चालवलेलं आता समजा तिथं खबर देणे गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी पी एम होईल, पी एम रिपोर्ट होईल, या सगळ्या गोष्टी प्रोसेसनुसार तुम्ही तुमच्या पाठीमागे जे काय आहे त्यांनी सगळं आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. हां असं
जाऊ द्या.
चला.
सांगा ना तो सांगा.
तुम्ही कोणावर जाणार आहे?
साक्षीदार वगैरे सगळे बाबा हे गणेश गेला सांग गणेश.
हा,
तो कोण आहे तुमचा? तुमचा वाडीवाला. कोण आहे तुमच्या वाडीवाला?
गणेश
ते गेले.
तो गेला, तो गाडीत गेला.
गेला ना गाडीत.
गणेश एकटाच गेला का?
दुसरं कोण आहे?
यांना यांना घेऊन तो दोघं जण गाडीत गेले. अजून एक पोरगा होता ना पोलीस.
कुठे? ए, यांच्या बरोबर कोण आहे?
ए, यांना कोण कोणीतरी घेऊन जा रे.
शिवा आणि जा जा ए.
तुमच्या मळ्यातलं कोण नाही का? बोला ना त्यांना.